नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
विश्वशांती आणि सत्याच्या गौरवासाठी मोलगीत घुमणार आदिवासींचा आवाज. 26 जानेवारीपासून राष्ट्रीय महासंमेलन. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील Akkalkuwa तालुक्यातील दुर्गम भाग असलेल्या मोलगी निंबीपाडा येथे यंदाही आदिवासी संस्कृती, आध्यात्मिक प्रबोधन आणि जागतिक शांततेचा अनोखा संगम पाहायला मिळणार आहे. सत्यमेव जयतेच्या जयघोषात आणि सत्याच्या गौरवार्थ 26 जानेवारीपासून 4 दिवसीय राष्ट्रीय महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे.
से होने वाले विश्व के महान आध्यात्मिक विश्व शांति स्नेह मिलन सम्मेलन में पधारे. विश्व के महान आध्यात्मिक विश्व शांति अजित स्तंभ आरती स्नेह मिलन सम्मेलन. स्थल मुक्काम पोस्ट दाब देवगवी, सातपुड़ा, तहसील Akkalkuwa, जिला Nandurbar, महाराष्ट्र स्टेट, भारत, इंडिया. तारीख 26 जनवरी 2026 और विश्व के महान आध्यात्मिक विश्व शांति स्नेह मिलन सम्मेलन. स्थल मुक्काम पोस्ट मोलगी निंबीपाड़ा, सातपुड़ा, तहसील Akkalkuwa, जिला Nandurbar, महाराष्ट्र, भारत, इंडिया. तारीख 27-28 जनवरी 2026. 26 जनवरी 2026 दाबदेवगवी और तीन दिवसीय तारीख 27, 28, 29 जनवरी 2026 मोलगी निम्बीपाड़ा में हर साल सम्मेलन होता है और यह सम्मेलन हर राज्य से आने वाला समाज और जो भी 852 खाताओं के अधिकारी, पदाधिकारी सब अवश्य पधारे. यह
या सोहळ्यासाठी संपूर्ण भारतातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने एकत्र येणार आहेत. AC, Bharat सरकार परिवार, the race relation board आणि कौन्सिलेशन कमिटी, कटासवाण, गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने हे 23वे महासंमेलन होत आहे. गेल्या 2 दशकांहून अधिक काळ निश्चित स्थळ आणि वेळेत कोणताही बदल न करता हे संमेलन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार होत आहे. जागतिक शांततेचा संदेश तळागाळातील समाजापर्यंत पोहोचवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. जानेवारी 26 पासून संमेलनाची सुरुवात Akkalkuwa तालुक्यातील डाब येथील याहा मोगी मातेच्या देवस्थानात होईल. येथे विश्वशांती अजित स्तंभ आरती आणि स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे.
मुख्य सत्र 27 ते जानेवारी 29 निंबीपाडा येथे 3 दिवस चालणाऱ्या या सत्रात समाजातील विविध ज्वलंत प्रश्नांवर चर्चा करण्यात येईल. वाढत्या समस्या आणि त्यावरील प्रभावी उपाययोजनांबाबत तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. या संमेलनाचे मुख्य आकर्षण म्हणजे केवळ आध्यात्मिकच नव्हे, तर व्यावहारिक ज्ञानावरही येथे प्रकाश टाकला जाणार आहे. चर्चेसाठी विशेष तांत्रिक मुद्दे निश्चित करण्यात आले आहेत. त्यामध्ये चलन आणि बँक नोट यातील तांत्रिक आणि कायदेशीर फरक, चलन ओळख अंतर्गत 1 रुपयापासून ते 2000 रुपयांपर्यंतच्या नोटांची सखोल माहिती, मुद्रांकशास्त्र, त्यात जनरल, रेव्हेन्यू, कोर्ट, पोस्टल आणि सर्व्हिस स्टॅम्पची ओळख व वापर, मुद्रा आणि नाणी निर्मितीची प्रक्रिया. हे संमेलन आदिवासी बांधवांच्या प्रबोधनासाठी एक मोठे व्यासपीठ ठरणार आहे. या राष्ट्रीय स्तरावरील महासंमेलनास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कौन्सिलेशन कमिटीचे डॉक्टर दिलवरसिंग वसावे आणि AC Bharat सरकार परिवारातर्फे करण्यात आले आहे. तळोदा वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, मोलगी.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.